जालन्यात क्रीडा प्रबोधिनीतील 4 विद्यार्थिनीचा विनयभंग, क्रीडा शिक्षकाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या, विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचं तपासात उघड, क्रीडा शिक्षकावर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल. जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीतील एका क्रीडा शिक्षकाने तेथील सुमारे 4 विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात पोलीस आणि शिक्षण विभागाने चौकशी केल्यानंतर अखेर या क्रीडा शिक्षकाला पोलिसांनी काल रात्री बेड्या ठोकल्या आहेत. शहरातील क्रीडा प्रबोधिनीतील एका क्रीडा शिक्षकाने 4 विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात पोलीस आणि शिक्षक विभागाने चौकशी केल्यानंतर अखेर या क्रीडा शिक्षकाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील क्रीडा प्रबोधिनीतील ग्रामीण भागातील अल्पवयीन विद्यार्थिनी क्रीडा शिक्षण घेतात. या ठिकाणी क्रीडा शिक्षक प्रमोद खरात हा व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. याच क्रीडा शिक्षकाकडून येथील अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण होत असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना मिळाली होती. तर शिक्षण विभागानं देखील या प्रकरणात शनिवारी चौकशी केली होती. रविवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव आणि मुलींची चौकशी केल्यानंतर अखेर या प्रकरणात गट शिक्षण अधिकारी श्री कोल्हे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार क्रीडा शिक्षक आणि प्रबोधिनी व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात विरोधात विनयभंग आणि पोस्को कायद्यानुसार रविवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणात आरोपीला बेड्या ठोकल्या असून या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक आरती जाधव करीत असल्याची माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली.
जिल्हा परिषद अंतर्गत निवासी क्रीडा प्रबोधिनी आहे, कदीम जालना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. जिल्हा परिषदेचे गट शिक्षणाधिकारी मनोज सदाशिव कोल्हे यांनी काल आपल्याकडं फिर्याद दाखल केलेली आहे. या वसतिगृहाचे व्यवस्थापक प्रमोद गुलाबराव खरात हे मागील काही दिवसांपासून विद्यार्थिनींशी गैरवर्तन करत आहेत अशी माहिती मिळालेली होती आपल्याला. त्या माहितीच्या आधारे आमच्या पोलीस स्टेशनच्या जाधव मॅडम यांनी जाऊन तिथं तपासणी पण केलेली आहे, मुलींशी चर्चा पण केलेली आहे आणि प्रथमदर्शनी त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आपण हा 74-75 भारतीय न्यायसंहिता आणि 8, 10, 12 पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. यामधील संशयित प्रमोद गुलाबराव खरात यांना रात्रीच आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना आज आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत आणि पुढील तपास करणार आहोत.
एकाच विद्यार्थिनीचा विनयभंग झाला की 20 विद्यार्थ्यांची संख्या एकपेक्षा जास्त आहे?
20 यामध्ये विद्यार्थिनींची संख्या एकपेक्षा निश्चितच जास्त आहे असं प्राथमिक तपासामध्ये आढळलेलं आहे. परंतु त्याकरताच आम्ही मान्य कोर्टाला पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत आणि अजून यापुढे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, प्रत्यक्ष जाऊन महिला अधिकाऱ्यांकडे तपास आहे, त्या स्वतः तपास करत आहेत. यामध्ये तपास करून अन्य काही मुली पीडित आहेत का याबाबतची खात्री करणार आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.